मित्रांनो, भारतामध्ये आपण जर सिग्नल तोडला तर ट्रॅफिक पोलीस आपल्याला पकडून सन आपल्या गाडीचे चलन फाडतो आणि ती दंडात्मक रक्कम आपल्याला भरावी लागते. पण सध्या सोशल मीडियावर असा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जिथे जर तुम्ही सिग्नल तोडला किंवा गाडी जर सिग्नल रेषेच्या पुढे नेली तर ट्रॅफिक पोलीस त्याला चाबकाचे फटके मारत आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ आफ्रिका देशातील असून हा व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. सिग्नलवरती जी नियंत्रण रेषा मारलेली आहे त्यापुढे जर कोणी गाडी नेली तर ही ट्रॅफिक पोलीस महिला आपल्या चाबकाचे फडके त्या गाडीवाल्यांना मारत आहे. मित्रांनो, ह्या महिलेचा अशा प्रकारचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून या महिलेचे सर्वजण कौतुक करत आहेत. याचा धसका गाडीवाल्यांनाही घेतला आहे आणि ते या महिला पोलीसला बघून सन आपली गाडी मागे घेत आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून यावरती भरभरून अशा प्रतिक्रिया येत आहेत. एका युजरने लिहिला आहे, अशी सिटी पोलीस महिला आपल्या भारत देशामध्येही पाहिजे, जेणेकरून ट्रॅफिकला चांगली सवय लागेल. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, असेच चाबकाचे फटके आपल्याकडे मिळायला पाहिजे, मातलेले लोक चांगले सुधरून जातील. तर एका तिसऱ्या युजरने लिहिलेलं आहे, दंडात्मक कारवाई होण्यापेक्षा अशी फटक्यांची कारवाई झाली तर सर्वांना शिक्षा लागेल. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.